दिवसला जातोय राजकारणाची जी अधोगती झाली महाराष्ट्राच्या राजकारणाची जी नासाडी करण्यात आली ही आपण सगळ्यांनी डोळ्यांनी बघितली आतापर्यंत काय माहीत होत चप्पल विकली जाती शर्ट विकत घेता येतो चष्मा विकत घेता येतो अडीच वर्षात कळलं राजे हो आमदार काय मंत्री भी विकत घेता येतो पन्नास खोके हे जे पन्नास खोके एकदम ओके होत आणि दुसरी वातावरण वर्षभरापूर्वी बघितलं जर आला आईस आईस म्हणजे काय इन्कम टॅक्स सीबीआय जर आला आईस तर निष्ठा सोड आणि सत्तेच्या मांडीवर जाऊन बैस ही परिस्थिती आपण गेल्या वर्षभरात बघितल्यानंतर आज महाराष्ट्राकडे खर तर लक्ष लागून राहिलं हेच महाराष्ट्राकडे लक्ष लागून राहिलं होतं लोकसभा निवडणुकीत सुद्धा कारण दोन अडीच वर्षामध्ये या पद्धतीने निवडणुका झाल्यानंतर या पद्धतीनं राजकारण बदलल्यानंतर महाराष्ट्र हा काही खोक्यानं मध्ये महाराष्ट्राचा स्वाभिमानी मतदार विकला जाणार कुठल्या दबावापुढे महाराष्ट्र गुडगे टेकणार की महाराष्ट्र हा स्वाभिमानानं उभा राहणार हे निवडणुकीत लोकसभेच्या ठरणार होत आणि महाराष्ट्राने दाखवून दिलं की महाराष्ट्र हा दबावापुढे झुकत नाही आपला स्वाभिमान कधी विकत नाही आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं कौतुक करायचं या लोकसभा निवडणुकीत तुम्ही जो काही निकाल घेतला कारण देशाची परिस्थिती काय होती हा निकाल घेतल्यामुळे आज महाविकास आघाडीचे एकतीस खासदार हे लोकसभेमध्ये महाराष्ट्राचे निवडून आले आणि आत्ताची जर परिस्थिती आपण बघितली तर मगाशी दादांनी सांगितलं निवडणुका कदाचित खर तर होणार होत्या ऑक्टोबर मधी अण्णांनी सांगितलं निवडणुका होणार होत्या ऑक्टोबर मध्ये निवडणुका गेल्या नोव्हेंबर मधी निवडणुका पुढे का गेल्या याच कारण गेल्या दहा दिवसात या शिवस्वराज्य यात्रेत फिरत असताना कळलं महाराष्ट्रातल्या माणसाचं ठरलंय शेतकऱ्याचं ठरलंय तरुणाचं ठरलंय माता भगिनींचं ठरलंय का आता महायुतीचं सरकार हद्दपार करायचंय आणि महाविकास आघाडीचं सरकार आणायचंय आणि त्यामुळे सरकार घाबरले कारण सरकारला कळलं होतं लोकसभेमध्ये लोकसभा निवडणुकीत मतांची झाली कडकी आणि म्हणून अचानक यांची बहीण झाली लाडकी अशी परिस्थिती पण लाडकी बहीण झाल्यानंतर सुद्धा प्रश्न पडला आज सरकार मधली परिस्थिती बघा मान्य मुख्यमंत्री आणि एक अर्धे उपमुख्यमंत्री यांच्यात वाद आहे कारण मुख्यमंत्री म्हणतात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि आज तर एका उपमुख्यमंत्र्यांना आमच्या मतदारसंघामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये बर ती भगिनी जी होती ती भारतीय जनता पक्षाची पदाधिकारी होती म्हणजे भारतीय जनता पक्षाचीच एक पदाधिकारी जर उपमुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवत असेल तो दया कुशतो गडबड है आणि ही सगळी गडबड आज सरकारला जाणवायला लागली म्हणजे आमच्याकडे एक पोरग होत त्या पोराचा अभ्यासच झाला नव्हता अभ्यास झाला नव्हता परीक्षा कशी देणार परीक्षा अभ्यास न करता दिली तर नक्की नापास होणार हे जेव्हा पोराला कळलं तेव्हा पोराचा बाप जरा मोठा होता पोरानी बापाले सांगितलं जरा कॉलेज मध्ये वशीला लावा आणि परीक्षा पुढे ढकला कळलं का पोरग कोण आहे ते म्हणून यांनी दिल्लीच्या यांच्या पिताश्रीना सांगितलं जरा परीक्षा पुढे ढकला पण कदाचित ते विसरले आम्ही शेतकऱ्याची लेकर राहो जर पाऊस लांबणीवर पडला तर दुबार पेरणी करायला आम्ही घाबरत नाही आणि निवडणूक लांबणीवर पडली निवडणूक लांबणीवर पडली तरी सुद्धा आम्ही आता माग हटणार नाही ही फार महत्वाची गोष्ट आहे पण या सगळ्या बाबतीत डोळ्यात तेल घालून जाग राहावं लागल भावांनो आता वेगवेगळ्या वेग गोष्टी घडत आहेत म्हणजे बांगलादेशमध्ये आपल्या हिंदू बांधवांवर हल्ले होतात त्यासाठी मराठवाड्यामध्ये आल्यानंतर मी बघितलं अनेक ठिकाणी त्याच्या निषेधार्थ रॅली निघाल्या आपल्या बांधवांचं तिकडं बांगलादेशमध्ये रक्षण हे होणं गरजेचंच आहे पण इथं रॅली काढून तिथं रक्षण होईल का का मग या रॅलींचा नक्की हेतू काही वेगळा आहे का हे प्रश्न आधी मनात निर्माण होतात त्याचबरोबरीनं दोन हजार अठरा साली जे महंत मुस्लिम धर्मगुरूंबरोबर एका स्टेजवर बसत होते ते महंत अचानक वेगळं कसं बोलायला लागले अचानक वेगळी विधानं कशी करायला लागली याच्याकडे लक्ष द्या कारण यांची प्रवृत्ती कशी माहिती आहे यांची प्रवृत्ती अशी आहे लगाकर आग शहर को कहा लगाकर आग शहर को बादशाने, कहा। शहर को बादशाने कहा। उठा है दिल में तमाशे का शौक बहुत झुका कर सर बोले सभी शाह परस्त हुजूर का शौक सलामत रहे जलाने के लिए शहर और भी है ही वास्तविकता मतांची पोळी भाजण्यासाठी मतांचं राजकारण साधण्यासाठी जाती जातीत विष कालवतील धर्मा धर्मात तेढ निर्माण करतील आणि हे होऊ नये म्हणून भावानं एकच गोष्ट सांगतो जेव्हा हे प्रयोग केले जातील तेव्हाची एक गोष्ट लक्षात ठेवा एक हिंदू मित्र होता एक मुस्लिम मित्र होता दोघ रस्त्याने चालले एका बाजूला मंदिर होतं एका बाजूला मस्जिद होती हिंदू मित्र कुठल्या दिशेने जाईल मंदिरात जाईल मुस्लिम बांधव कुठं जाईल मस्जिद मध्ये जाईल दोघांचं काय चुकलं नाही चुकलं दुसऱ्या दिवशी परत दोघं रस्त्याने निघाले दुपारची वेळ झाली होती अण्णांनी जशी जेवायची सोय केली तशी जेवायची सोय झाली नव्हती दुपारची वेळ होती पोटात कावळे कोखलत होते दोघं रस्त्याने चालले होते एका बाजूला मंदिर होतं एका बाजूला मस्जिद होती आणि जेवणाचं हॉटेल होतं दोघं आधी कुठं जातील बाबांनो ही गोष्ट समजून घ्या एका बाजूला मंदिर एका बाजू मस्जिद पोटातली जी आग असते त्याला जी भाकरी लागते त्या भाकरीला जात आणि धर्म ठाऊक नसतो त्याला फक्त विकास लागत असतो आणि या विकासासाठी आपल्याला महाविकास आघाडीची वाट धरायची कुठल्या दिशेने जायचे तुमचं ठरलंय त्यामुळे जास्त काय प्रवचन देत नाही जास्त भाषण देत नाही फक्त एवढं सांग एक थक्का और तो भल्या भल्यांना वाटलं होतं लोकसभेत होणार नाही पण आता सगळ्यांनी मिळून एक धक्का और दो पण हा धक्का देत असताना मोडी सुटू देऊ नका वातावरण लय चांगलंय दहा दिवस फिरतोय आम्ही जवळपास एकतीस बत्तीस मतदारसंघातून फिरलो एकतीस बत्तीस मतदारसंघात फिरत मत असताना फिर परिस्थिती अशी आहे जेव्हा दोन जुलैला पक्ष फुटला तेव्हा ही भावना लोकांची होती आता काय खरं नाही त्यानंतर पवार साहेबांनी पायाला भिंगरी बांधली पवार साहेबांनी पायाला भिंगरी बांधून अख्खा महाराष्ट्र पालता घातला आणि लोकांच्या मनात आशा जागायला लागली ला लोक म्हणायला लागले साहेब काहीतरी चमत्कार करतोय खरा लोकसभेची निवडणूक आली लोकसभेची निवडणूक आल्यानंतर अनेक जण काठावून बघत होते काय होते काय होतंय जमते का जमतंय का जमतंय का लोकसभेला दहा पैकी आठ खासदार निवडून आले आणि आता खात्री पटली आता जमले आणि आता जसं जमलं